संपूर्ण महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात मतदानाला दा उत्साह सुरुवात झालेली आहे जनता आणि जनता परिवर्तनासाठी मतदान करेल हे सुस्पष्टपणे जनतेचे चेहरे आणि हावभाव दाखवत आहेत ज्याला बॉडी लँग्वेज म्हणता येईल कारण हे सरकार आताचं सरकार हे महाराष्ट्रातलं शेतकऱ्याच्या विरोधातलं आहे जनतेशी देणं घेणं नसलेलं सरकार गद्दारांचं सरकार पक्ष फोडणाऱ्यांचं सरकार ईडीचं सरकार इन्कम टॅक्सवाल्यांचं सरकार या महाराष्ट्रात आहे कारण याच्याविषयी जनतेच्या मनात प्रचंड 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 रोष आहे काल भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय सरचिटणीस पैसे वाटताना पकडले याच्यापेक्षा दुर्दैव ते महाराष्ट्राचं कोणतं असू शकतं भ्रष्टाचारातून जमा केलेला हा पैसा आहे हा हे पैसे कुठून आले पाच कोटी रुपये कोणाच्या खात्यातून आले स्पष्ट आलं पाहिजे आणि ठिकठिकाणी जेव्हा रात्रभर रिव्ह्यू घेत होतो तर सगळे सत्ताधारी पक्षाचे लोक पैसे वाटण्यात मग्न होते पोलीस यंत्रणा मेजॉरिटीनं त्यांना सहकार्य करत होती परंतु मला असं वाटतं जनतेची शक्ती एवढी मोठी असते की पोलीस यंत्रणा असेल किती पैसा असेल त्याला उत्तर आज मतदानातून मिळेल अशा प्रकारची स्थिती आहे जलील यांनी आरोप आहे की अनेक हजारोच्या मतदानाची नावं गायब झालेली आहेत लोकांना रात्री शाही लावून त्यांच्या आधार ताब्यात घेण्यात आले हे तर मी परवाच सांगितलं की विशेषतः मुस्लिम मतदारांना जे अशिक्षित मतदार आहे गोरगरीब मतदार आहे यांना भारतीय जनता पार्टी आणि मिंदे गटाच्या लोकांनी शाई लावून आधार कार्ड घेतलं इलेक्शन कार्ड घेतलं आणि हजारो रुपये म्हणजे सगळे मिळून कोट्यवधी रुपये वाटले पोलिसांनी दीड हजार रुपयाचा गुन्हा दाखल केलेला आहे फक्त ही पण स्थिती आहे इमत्या जलील यांचा आरोप खोटा नाही जलील यांचा आरोप खरा आहे मतदार याद्या आधीपासूनच आम्ही अभ्यास केला आणि एकदा मतदार यादी फायदा झाल्याच्यात काही करता येत नाही जाणीवपूर्वक काही तरुण मुलं आणि म्हातारे यांचं मतदान कुठंतरी लांब दुसऱ्या मतदार यादीला जे ज्याला जी घराजवळ होतं ते दोन किलोमीटर दूर दीड किलोमीटर दूर असं केलेलं आहे मतदार यादी प्रशासनाशी काही जागेवर केले निश्चित याचा अभ्यास चालू आहे परवाचा निकाल लागल्यानंतर याच्यात निवडणूक आयोगाला याचा निश्चित जाब विचार गाडीवर त्यांच्या मुलाच्या गाडीवर हल्ला तर झाला नसेल एवढे संजय शिरसाटकरच्या मागे कोण लागाल ते काम नाही परंतु पैसे वाटतानाचे अनेक आरोप त्यांच्यावर आहेत आणि काल परवा कोणी महाराज येऊन मराठा समाजाच्या विषयी त्यांनी जे जे वक्तव्य त्याच्यामुळे सुद्धा एक मराठा समाजाच्या मुलामध्ये मोठा रोष निर्माण झाला काल बऱ्याच जणांचे फोन आले त्याच्यातल्या एखाद्याची प्रतिक्रिया असू शकते बीटकॉईनचा जो